गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये सुरक्षा रक्षकाचं काम करणाऱ्या नेपाळी दुकलीला चरई येथील एकाच दिवशी 14 दुकानांचं शटर उचकटवून घरफोडी करण्याच्या गुन्ह्यात बेड्या ठोकल्या असून त्यांनी 9 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. महंत कामी आणि विष्णू कामी अशी अटक केलेल्या नेपाळी सुरक्षा रक्षकांची नावं आहेत. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चरई भागांमधील 14 दुकानं फोडून या चोरट्यांनी 34 हजारांचा ऐवज चोरून नेला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस करत होते. पोलिसांनी ठाणे रेल्वे स्टेशन परिसर ते चरई या भागामधील 100 CCTV कॅमेऱ्यांची तपासणी करून या दुकलीला जेरबंद केलं आहे. या गुन्ह्यातील दोन्ही चोरटे हे सराईत चोरटे आहेत. या गुन्ह्यातील महंत हा दुकानाचे शटर उचकटवून दुकानात चोरी करतो तर कृष्णा हा दुकानापासून दूर राहून लक्ष ठेवण्याचं काम करत असल्याची माहिती गुन्हे विभागाचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली. या चोरट्यांनी मुंबईमधील खार, विलेपार्ले, कळंबोली, उल्हासनगर इत्यादी भागात चोरीचे एकूण 9 गुन्हे केल्याची कबुली दिली असून पोलिसांनी 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असल्याचं जाधव यांनी सांगितलं.
नौपाड्याचं सांगतो. नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 12 मार्च रोजी रात्रीमध्ये एकाच रात्री 14 दुकानं शटर उचकटून त्याच्यामध्ये चोरी झाली होती, दुकानं फोडण्यात आली होती. त्यामध्ये गुन्हे शाखेच्या युनिट 1चे इन्चार्ज सचिन गायकवाड, API Suryavanshi, PSI Ghuge आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्यामध्ये आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झाले. एक महंत कामी आणि दुसरा आरोपी आहे विष्णू कामी. हे मूळ राहणारे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. त्या दोन आरोपींना आपण अटक केली. त्यांच्याकडून आपण ते 14 दुकानं फुटले होते त्यामधील मुद्देमाल, पैसे कॅश होते, त्याचबरोबर मोबाईल होता आणि इतर दुकानातलं साहित्य असं एकूण 2,60,000चा मुद्देमाल त्या दोन आरोपींकडून आपण जप्त केलेला आहे. याच तपासामध्ये अजून एकूण मुंबई असेल, नवी मुंबई आणि ठाणे परिसरातील इतर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल असलेले 10 गुन्हे सध्या उघडकीस आलेले आहेत. 10 गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आरोपींचा निष्पन्न झालेला आहे. त्याचा देखील आम्ही पुढचा तपास करत आहे. सध्या ह्या आरोपींची 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी आहे. नारपोली पोलीस स्टेशन येथे 378/25 हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये गोडाऊनमध्ये चोरी करून त्यांचे लॅपटॉप चोरून घेऊन गेले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या युनिट 2चे इन्चार्ज जनार्दन सोनवणे, API Kedar आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास केला, त्याचा समांतर तपास केला. त्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले. एक दिलीप चव्हाण आणि दुसरा आरोपी अर्जुन राठोड. हे मूळ राहणारे कर्नाटक राज्यातले आहेत. काही दिवस ते आपल्या भिवंडी परिसरामध्ये देखील वास्तव्याला होते. त्या दोन आरोपींना आपण अटक केली. त्यांच्याकडून एकूण 26 लॅपटॉप जप्त केलेले आहेत, ज्याची किंमत आहे 24,65,000. आणि याच्यामध्ये अजून देखील त्यांनी कुठल्या गोडाऊनमध्ये किंवा इतर ठिकाणी चोरी केली का घरफोडी केली का याचा देखील आम्ही तपास करत आहे. सध्या हे आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्या आपल्याला तपासामध्ये एकूण 26 लॅपटॉप मुद्देमाल जप्त केलेला आहे किंवा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत 24,65,000 रुपये. अधिक आम्ही तपास करत आहे. सध्या त्यांच्याकडून रिकव्हरी केली, जप्ती केलेली आहे. ते कोणाला विकणार होते किंवा ते कोण रिसीव्ह करणार होतं त्याचा देखील अधिकचा तपास आम्ही करत आहे. हे स्क्रूड्रायव्हर कटवणीच्या साहाय्याने गोडाऊनचं शटर किंवा दरवाजे उचकटून त्यामधील ते मुद्देमाल चोरून घेऊन.